नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 30 डिसेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5800 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7580 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.